नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर बांधकाम कामगार असाल, तुम्हाला जर तुमच्या मुलाचं नाव, मुलीचं नाव जर ॲड करायचं असेल, तर नवीन जर जन्म झाला असेल त्यांचं नाव ॲड करायचं असेल तर काय प्रोसेस आहे संपूर्ण माहिती आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनल नवीन आला असाल तर चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. चला तर मग बघूयात कशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या मुलाचं किंवा मुलीचं नाव ॲड करता येईल. हे बघा मित्रांनो, आता जे नाव ॲड करण्याची प्रोसेस जी आहे महा बी ओ सी डॉट इनवरतून जी बांधकाम कामगारची ही वेबसाईट आहे याच्यावरतून तुम्हाला अगोदर अपडेट केल्यानंतर अपडेट ऑप्शनवरती जाऊन तुम्हाला केल्यानंतर तुम्हाला नाव, मुलाचं नाव हे अपडेट करता येत होतं. आता तसं काही राहिलेलं नाही, कारण की हे अपग्रेडेशन जे आहे आता तुम्हाला जे सेतू सुविधा केंद्रामध्ये पण होत नाही, तालुका स्त स्तरावर प वरती पण होत नाही. तुम्हाला जे जिल्हा लेवलला जे मेन हेड ऑफिस असतं बांधकाम कामगार योजनेचं, त्या ऑफिसला जावं जावं लागते. तुम्हाला जर तुमच्या मुलाचा जर नवीन जन्म झाला असेल मुलाचा किंवा मुलीचा, त्या मुलाचं मुलीचं जन्म प्रमाणपत्र अगोदर तुम्हाला बनवावं लागेल. जन्म प्रमाणपत्र बनवल्यानंतर ते जन्म प्रमाणपत्र ओरिजिनल घेऊन जायचे बांधकाम कामगारच्या ऑफिसमध्ये, जिल्हा लेवलच्या ऑफिसमध्ये. तिथे जाऊन तुम्ही तिथं जे नाव ॲड किंवा करेक्शन करण्याचे जे ऑफिसर असतात त्यांच्याकडे नंबर लावून तुम्ही ते नाव जन्म प्रमाणपत्र दाखवून, तुमचं आधार कार्ड दाखवून ते तुमचा जो फॉर्म आहे तो ॲक्टिव्ह असणं खूप गरजेचं आहे, कारण की ॲक्टिव्ह असेल तरच तुमचं नाव ॲड होईल. कारण की नंतर तुम जे इनॅक्टिव्ह जे झालेले आहे फॉर्म ते त्यांचे नाव अप अपडेट होत नाही. कारण की आता त्या ऑफिसला गेल्यानंतर तुम्ही सरळ तिथं जाऊन त्या ऑफिसरला भेटून तरी नाव ॲड करायचं सांगायचं आहे आणि जी जन्म प्रमाणपत्र आहे किंवा तुम्ही आधार कार्ड काढला असेल मुलाचं किंवा मुलीचं आधार कार्ड घेऊन जायचं आहे. ओरिजिनल ओरिजिनल चेक करून ते स्कॅन करतात. स्कॅन केल्यानंतर ते तुमच्या फॉर्ममध्ये अपलोड करून ते अप्रुव्हलसाठी पाठवतात. तुम्ही जर झेरॉक्स घेऊन गेलात तर तुमचा जो फॉर्म आहे तो अप्रूव्ह होणार नाही, तुमच्या मुलाचं मुलीचं नाव जे आहे ॲड करण्यास अडथळा निर्माण होऊ शकतो. तुम्हाला एक इकडे तिकडे तुम्हाला पैसे देण्याची गरज नाही. कोणत्याही ऑनलाईनच्या अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण की सरळ आपल्या जे जिल्हा लेवलचं ऑफिस असतं कामगार भवनमध्ये जाऊन तुमच्या तुम्हाला हे काम करावं लागतं. तिथूनच हे नाव ॲड होतं, दुसरीकडून कुठंच होत नाही. अशी ही माहिती कामगार भवनमधून सुद्धा देण्यात आलेली आहे. ही ती माहिती ही माहिती जर तुम्हाला आवडली असेल मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशीच महत्त्वाची अपडेट तुम्हाला मिळत राहील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.